4 वर्षापूर्वी ना रिटायरमेंटचं कॉर्पस वापरून दुसरं घर घेतलं. का? तर फिक्स रेंटल इन्कम मिळेल, आयुष्यभराची सोय होईल. आता 4-5 वर्षानंतर क्लायंट पार्ट टाइम जॉब शोधतायत. कारण झालंय काय की 4-5 वर्ष 25,000 रुपये रेंट येत होतं. गेले काही महिने भाडेकरू नसल्यामुळे महिन्याचं भाडं येत नाहीये. आता 4-5 वर्षांनी महागाई वाढल्यामुळे 25 हजारांचं रेंटही पुरत नाहीये, कारण रेंट काही प्रमाणात इन्फ्लेशन ज्या प्रमाणात वाढत चाललंय त्या प्रमाणात वाढत नाहीये, कारण प्रॉपर्टी जुनी झाल्यामुळे इन्फ्लेशनच्या प्रमाणात रेट वाढत नाहीये. सो झालंय असं की क्लायंटला महिन्याच्या खर्चाला पैसे पुरत नाहीयेत. त्यामुळे क्लायंटला पार्ट टाइम जॉब शोधावा लागलाय. आता रिटायरमेंटला भली मोठी अमाऊंट मिळून सुद्धा योग्य प्लॅनिंग न केल्यामुळे काय परिस्थिती ओढावली आहे की रिटायरमेंट नंतर लिक्विडिटी तर नाहीच, या उपर महिन्याच्या खर्चालाही पैसे मिळत नाहीयेत. सो तुम्हीही योग्य प्रकारे तुमचं रिटायरमेंट प्लॅनिंग करा, अदरवाईज भविष्यात हीच वेळ आपल्यावर सुद्धा येऊ शकते. तुमच्या रिटायरमेंट प्लॅनिंगसाठी मी आहेच. खाली दिलेल्या नंबरला व्हॉट्सअप करा, अपॉइंटमेंट टाईप करा, डीएमला आलेला फॉर्म फिल करा. माझी टीम तुम्हाला नेक्स्ट डे कॉन्टॅक्ट करेल. आणि अशाच उपयुक्त रील आणि व्हिडिओसाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करा. Have abundant life. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.